मुरीद आणि आणखीन डेप्थमध्ये आल्यानंतर आपण पाहिलं आहे की तिथे रफिकी होतं जे शोरकोटमध्ये आहे. आपण पाहिलं आहे की इफेक्टिव्ह फायर आहे. दोन्ही जर का आपण कम्पेअर केलं, पाकिस्तानचं फायर आणि भारताचं फायर, पाकिस्तानचं फायर किती इनइफेक्टिव्ह आहे. जितके पण त्यांनी शस्त्रास्त्रे आपल्याकडे लॉन्च केले आहेत, ते मिसाईल्स असो, ते ड्रोन्स असो का एअरबोर्न वेपन सिस्टम्स असो, हे सगळ्यांना आपण आणून पाडलं आहे. आपण पाहिलं आहे की आपलं एअर डिफेन्स सिस्टम्स, ज्याच्यामध्ये एक इंटिग्रेटेड एअर डिफेन्स सिस्टम असतं, त्याच्यामध्ये शॉर्ट रेंजपासून मीडियम रेंजपासून लॉंग रेंजपर्यंत आपण कोऑर्डिनेटेड एअर डिफेन्स करतो. आणि त्याच्यामध्ये आपण पाहतो की जे आपण कवच बनवलं आहे, ज्याला आपण म्हणतो डोम ऑफ सेफ्टी, हे आहे.
हम्म.
तिथेच आपण पाहिलं की आपल्या सहा मिसाईल आपण ज्या फायर केल्या होत्या त्या चार टार्गेट्सवरती इफेक्टिव्ह फायर आहे. हे दर्शवतं की पाकिस्तानचं एअर डिफेन्स किती का नाकामयाब आहे. आणि जसं आपण नेहमी म्हणतो मेड इन चायना, जे मेड इन चायना असतं त्याचं अस्तित्व असंच असतं, त्याचा रिझल्ट असाच असतो. तर मी म्हणतो की हे जे कारवाई भारताने केली आहे आणि आपल्याला आता दहा वाजता जेव्हा प्रेस कॉन्फरन्स होईल तेव्हा कळेल की आणखीन काय काय आपण करू शकलो होतो. पाकिस्तान प्रयत्न करताय की नॉर्दर्न बॉर्डर्स आणि वेस्टर्न बॉर्डर्सवरती लगातार ते फायर करतायत. स्मॉल आर्म फायर चालू आहे, आर्टलरी फायर चालू आहे आणि प्रयत्न करतायत की कशा प्रकारे आपल्या सिव्हिलियन टार्गेट्सला हिट करतील. आपण अजूनही सिव्हिलियन टार्गेट्सला हिट नाही केला आहे, कारण आपला संयम आहे.
अगदी बरोबर आहे सर. आपण पाकिस्तानच्या नागरी भागांमध्ये अजून तरी हल्ले केलेले नाहीयेत.
भारताचा संयमला.
आपण एअरबेसवर हल्ला केला, मात्र पाकिस्तानातल्या नागरिकांना कुठलंही नुकसान भारतीय लष्कराकडून पोहोचवण्यात आलेलं नाही. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे भारतानं अफगाणिस्तानवर हल्ला केला अशी कुरापत आता पाकिस्तान करतंय, असा खोटारडेपणा पाकिस्तानकडून केला जातोय आणि या इतर देशांना सुद्धा आता या युद्धात ओढण्याचा प्रयत्न होतोय.
भाईजान, नूर खान बेस पे आके गिरा है। बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है और ये नूर खान बेस के ऊपर अटैक हुआ है।